हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंडपणे राहू देत. आमची ही जी विश्व प्रार्थना आहे तिच्यामध्ये सुरुवातीला नाम आहे आणि स्मरण आहे. पुन्हा तिच्या शेवटी तुझे नाम मुखात अखंड राहू दे, त्या ठिकाणी पुन्हा नाम आणि स्मरण आहे आणि मध्ये सुंदर सुरेख असे विचार आहेत. अशा तऱ्हेने ही विश्व प्रार्थना आम्ही लोकांमध्ये प्रस्तुत केली आणि ही प्रार्थना लोक आज म्हणत आहेत. स्वामी महाराजांचे जर आपण क-, सा-, सातत्याने नामस्मरण करत राहू तर स्वामी महाराजांचा आशीर्वाद अखंडपणे आपल्या पाठीशी असणार आहे, आपल्या डोक्यावरती असणार आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आमच्यावरती विश्वास ठेव, विश्वास ठेव बाळा, होऊ नकोस उदास, मी आहे तुझ्या आसपास, डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. बाळा तुझी इच्छा आज पूर्ण होणार आहे हा विश्वास मनात ठेव आणि सर्व माझ्यावरती तू निशंक सोपव आणि तुझे कर्म तुला तू करत राहा, तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नकोस. तुझे कर्म योग्य असेल तर तुला चांगले फळ हे नक्कीच मिळणार बाळा. बाळा हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला जे काही मार्गदर्शन देत आहेस दे, ते तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभकारी ठरणार आहे. तुझ्यासाठी ते आशीर्वाद मी देत आहे ज्याची तू, तू खूप परीक्षा केली होतीस. आम्ही तुला जे काही सांगत आहोत त्यावरती तू तुझा विश्वास असला पाहिजे बाळा. देव म्हणतात, बाळा समस्या ह्या आपल्या मनात असतात, त्यामुळे आपल्या आयुष्यात त्या उद्भवतात. प्रत्येक गोष्टीला जर आपण आनंदाने त्याला स्वीकारले तर त्या समस्या कधीच बनवत बनत नाहीत. एक व्यक्ती आपले कुटुंब, नातेवाईक, मित्र, परिवारातील रहिवासी, त्याच्या कारखान्यातील कामगार यांच्यामुळे अत्यंत दुःखी झालेला. त्याच्या गुरूंकडे समाधानासाठी तो पोहोचला आणि गुरुदेवांना आपली व्यथा सांगताना म्हणाला, माझे कर्मचारी, माझी पत्नी, माझी मुले आणि माझ्या आजूबाजूचे लोक प्रत्येकजण खूप स्वार्थी आहेत, कोणीही परिपूर्ण नाही, मी काय करू गुरुदेव? त्या व्यक्तीची व्यथा समजून घेऊन गुरुजींनी त्यांची समस्या चांगलीच समजून घेतली होती. हसत हसत गुरुजी म्हणाले, बेटा तुझी ही समस्या फार गंभीर आहे, यात शंका नाही, ती वेळीच सोडवणे आवश्यक आहे. तू आजची रात्र आश्रमात राहा, मी रात्री विचार मंथन करीन आणि सकाळी उपाय सांगेन. त्या व्यक्तीची आपल्या गुरूंवर अतूट श्रद्धा होती. त्यांनी आश्रमात रात्र काढण्याचे मान्य केले आणि आश्रमातील रहिवाशांकडे गेला. सकाळच्या प्रार्थनेनंतर गुरुजींनी आपल्या इतर शिष्यांच्या समस्या हाताळून शेवटी त्या माणसाकडे त्याला बोलावले. आश्रमात एक रात्र घालवल्याचा अनुभव आपल्या शिक्षकांना सांग सांगण्यावरून ती व्यक्ती स्वतःला रोखू शकली नाही आणि म्हणाली, गुरुदेव, तुमच्या आश्रमातही स्वार्थी लोकांनी आपला तळ ठोकला आहे. प्रत्येकजण तुमच्याकडून काही ना काही हवं म्हणून इथे राहिला आहे.
गुरुदेवाने त्याचे गांभीर्याने ऐकले आणि त्यांनी शेवटी म्हणाले, मी एक कथा सांगतो ते ऐक. तुमच्या समस्येचे समाधान दडलेले आहे. एका गावात एक खास खोली होती ज्यामध्ये हजार आरसे होते. एक लहान मुलगी त्या खोलीत गेली आणि खेळू लागली. तिने हजार मुले तिच्याबरोबर खेळताना पाहिली आणि ती त्या मुलांचे प्रतिबिंब बनून आनंदी झाली. तिने हाताने टाळ्या वाजवतच तिच्या सर्व मुलांनी टाळ्या वाजवला. तिला वाटले की हे जगातील सर्वोत्तम ठिकाण आहे आणि तिला पुन्हा पुन्हा येथे यायला आवडले आवडले. मुलगी गेल्यानंतर काही वेळाने या ठिकाणी कुठून तरी एक दुःखी माणूस आला. त्या त्याला आजूबाजूला हजारो दुःखी चेहरे दिसले. तो खूप दुःखी झाला. जेव्हा त्याने हात वर केला आणि सर्वांना दूर ढकलायचे ठरवले तेव्हा त्याने हजारो हात त्याला ढकलताना पाहिले. तो म्हणाला की ह्या जगात सर्वात वाईट जागा ही आहे, तो पुन्हा येथे कधीच येणार नाही असे त्याने ठरवले आणि तो तिथून निघून गेला. बाळा, जसे हे जग हजारो आरसे असलेली खोली आहे, आपल्या आत जे काही भरले आहे तोच निसर्ग आपल्याला परत करतो आहे. आपण आपल्या मनाप्रमाणे जग पाहत असतो, त्यामुळे आपले मन, आपले हृदय त्या स्वच्छ ठेवा तर नक्कीच हे जग आपल्या आपल्याला स्वर्गासारखे वाटेल. ज्यांना जग सुधारण्याची आकांक्षा आहे त्यांनी सर्वप्रथम स्वतःला सुधारणे आवश्यक आहे. जग आपोआपच सु सुधारेल बाळा. बाळा, वेदना ह्या आपल्या मनात असतात, त्यामुळे तुम्ही सतत सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. तुमचे मन दुःखी असेल, जैसी दृष्टी वैसी सृष्टी बाळा. जसे तुम्ही पाहताल, ज्या दृष्टीने तुम्ही पाहताल, जशा दृष्टीने तुम्ही पाहताल तसेच तुम्हाला जग ही दिसणार आहे. त्यामुळे आपल्या बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही बदला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. पहा, नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगणे जगताल. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे म्हणून लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा तू शांत राहायला शिक. मौन राहायचं म्हणजे अजिबातच बोलायचं असं नाही, तर मौन म्हणजे गरजेपुरते बोलणे. पण माणसाचं मन हे नेहमी एका टोकावर जात असतं. एक तर अतिबडबड तो करेल, नाही तर अजिबात बोलणारच नाही. काही माणसं फारच हुशार असतात, ते तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांचा काही फायदा असतो. त्यामुळे बाळा, प्रत्येक घरात पती पत्नींचे भांडण चालू असते, त्याचे एक प्रमुख कारण म्हणजे त्यांचं बोलणं. वादविवादाच्या प्रसंगी जर दोघांपैकी एक जण मौन राहिला तर वाद कधीच विकोपाला जाणार नाही. पण मीच का माघार घेऊ या अहंकारी विचाराने कुणीच माघार घेत नाही आणि त्याचे शेवटी गंभीर परिणाम भोगावे लागतात. ज्यांच्या हृदयात जास्त प्रेम असतं तोच नेहमी माघार घेत असतो. इथं हरणाराच जिंकत असतो हे तुम्ही लक्षात ठेवा.
देव म्हणतात, बाळा, प्रत्येकजण असाच विचार करतो की दरवेळी मीच का गप्प बसायचं, पण ज्याला नातं टिकवायचं आहे तोच मौन होतो. बोलण्याने आपली आध्यात्मिक ऊर्जा त्वरित नष्ट होऊन जाते. हे लक्षात ठेवून तारतम्याने वागलं पाहिजे आणि ह्या गोष्टी साधकाने पाळल्या सुद्धा पाहिजे. जे साधक नसतील त्यांच्यासाठी हा लेख नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही. त्यांनी याकडे दुर्लक्षच करावे हेच उत्तम, कारण देवाने प्रत्येकाला आपलं आयुष्य आबाद आणि बर्बाद करायचं स्वातंत्र्य दिलं आहे. प्रत्येकाचा तो मूलभूत अधिकार आहे. त्यामुळे बाळा, लोक तेच समजतात जेवढी त्यांची समज असते. बोलण्याआधी हा विचार करा की ही बोलायची खरोखरच गरज आहे का? हो हो जर उत्तर आलं तरच तुम्ही बोला. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करूनच नेहमी बोला. मौनात अहंकार नष्ट होतो बाळा. प्रयोग करून पहा ज्याचं त्यानं. एक असीम शांतता हृदयात स्थिराव स्थिरावली जाते. त्यामुळे जितकं मौन आणि शांत राहता येईल तितकं ते चांगलं, आणि जेवढं तुम्हाला नामस्मरण करता येईल तेवढंही छान. सवय लावून घ्या की मौन झाल्यावर लगेच नाम सुरू होईल. जेवढे तुम्ही मौन मौन लावताल तेवढे तुम्ही नामस्मरणावरती भर द्याल. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा मेंदू संपावर असला की तोंड चालू राहते, कारण उथळ पाण्यालाच खळखळाट जास्त असतो. मौन झाल्याशिवाय आतला आवाज ऐकूच येणार नाही. जोपर्यंत काही बोलण्याची उर्मी येत नाही तोपर्यंत शांत राहिलेच पाहिजे. एकदा का हृदयातील वीणा झंकारू लागली मग कळेल मौन साधने किती महत्वाचं आहे. बाळा, शब्दात ब्रह्म लपलेला आहे, म्हणून तर मंत्राची निर्मिती झाली आहे. शब्द हे शस्त्र आहेत. शब्दाने होणाऱ्या जखमा अनंत काळ ताज्या राहतात. पण माझ्या लेकरा, कोणाचंही मन दुखावणे म्हणजे ईश्वरालाच दुखावणे आहे. त्याची किंमत आज ना उद्या मोजावीच लागते, यात तीळ मात्र ही शंका नाही. पण तारतम्य महत्वाचे. त्यामुळे माझ्या बाळा, तू कोणालाही बोलत असताना विचारपूर्वक बोल. आपल्या बोलण्याने समोरच्याचे मन दुखावले जाणार नाही याची तू काळजी घे. कोणतीही गोष्ट ही परतफेडीची असते बाळा. आज तू त्याला बोललास तर तुलाही कोणी बोलणार आहेच. जर तुला त्रास झाला तर बघ, तू विचार कर की त्यालाही कसा त्रास होत असेल. बाळा, जेव्हा काहीच मनासारखं होत नाही ना, तेव्हा समजून जा की कुणाचं तरी मन दुखावण्याची शिक्षा चालू आहे. ईश्वराला दुखावून त्याच्याकडूनच परत कृपा होण्याची अपेक्षा करणं याहून दुसरा मूर्खपणा काय असेल. बाळा, मौन ही प्रेमाची भाषा आहे, म्हणून अध्यात्मात ध्यान हेच सर्वश्रेष्ठ आहे. ज्याने कु ज्याने कधी कुणावर जीवापाड प्रेम करत केला असेल फक्त त्यालाच मौन म्हणजे काय हे रहस्य समजेल. बाळा, मौन आणि क्षमा हे सर्व साधनेचे रहस्य आहे.
तू मौन करत राहा बाळा. मौन केलंस तर आपोआपच तुझ्याकडून ध्यान ध्यान घडेल. आणि तू जर ध्यान ध्यानी बनलास, सतत माझे नामस्मरण जर तुझ्या ओठी असेल तर तुझ्या आयुष्यात दुःखाचं सावट कधीच येणार नाही. होय बाळा, तुला जरी आता वाटत असेल की मी एवढी देवाची भक्ती करूनही देव मला पावत नाही, पण असं नाही बाळा. आपले पूर्वीचे काही कर्म असतात, त्या कर्माचे त्या प्रारब्धाचे भोग आपल्याला भोगावेच लागतात. एकदा का ते भोग संपले आणि आपले सत्कर्म जर चालू असतील तर आपल्या आयुष्यात आनंदाची लहर ही येणारच असते. त्यामुळे बाळा, तू सत्कर्म करत राहा आणि माझे ध्यानही करत राहा. तुझी सर्व तुझी सर्व चिंता आता समाप्त होणार आहे बाळा. आता तुझ्यासाठी खूप भरभराटीचा आशीर्वादाचा चमत्कार घडणार आहे. होय बाळा, तू मला ज्या रूपात बघू इच्छितोस त्याच रूपात मी तुला माझे दर्शन देणार आहे. आता तू निश्चिंत हो. तुझ्या घरात भरभराटीला, सुखसंपन्नतेला मी स्वतः तुझ्याकडे पाठवत आहे. तुझे घरदार, तुझे कुटुंबीय आता विपुलतेने भरणार आहे. आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद तुला आणि तुझ्या कुटुंबाला प्राप्त होणार आहे. बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही चमत्कारिक आणि महत्त्वाचा आहे. तू विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण करत राहा. बघ तुला एक आत्मिक शक्ती मिळते की नाही. तू तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कितीतरी मार्ग बदलले आहेस. आता तू त्या योग्य दिशेला वळला आहेस, कारण तो मार्ग आम्ही तुला दाखविला आहे. होय बाळा, आता तू चिंता करणे पूर्णपणे थांबवशील का? कारण आता तुला तेही प्राप्त होणार आहे ज्याची तू आमच्याकडे तळमळीने मनापासून प्रार्थना केली आहेस, अर्चना केली आहेस. बाळा, तू तुझे सत्कर्म करत राहा. बघ, तुझी सर्व इच्छा मी क्षणात पूर्ण करणार आहे. तुझे प्रेम जे तुला वाटत आहे का माझ्यापासून दूर जात आहे, ते तुझ्या आणखीनच जवळ येईल. हा आमचा आशीर्वाद तुझी चिंता जे करत आहेस ते सर्व चिंतेला मुक्त करण्यासाठी आता येत आहे. बाळा, सगळं काही आमच्यावर तू सोपव. तू ज्या काही नात्यात पुरावा मागत आहेस आता ते लवकरच दूर होईल. कोणतीही काळजी तुला उरणार नाही. त्या प्रेमाचा तू हकदार होशील. होय बाळा, जर तुम्ही बोलण्यातून कोणाचे मन दुखवत असाल तर त्याच वेळी आमच्या चरणावर ते सोपवून द्या आणि प्रेमळ बोलणे तुम्ही सुरू करा. कारण तुम्ही जेव्हा तुमच्या नात्यात प्रेम बघू इच्छिता तेव्हा परमेश्वरही तुमच्याकडून ते प्रेम तुमच्या वाणीतून कोणाला दिले पाहिजे हे पाहत असतात. तुम्ही जी इच्छा करता ती इच्छा सुद्धा परमेश्वर तुमच्याकडून त्यांची इच्छा पूर्ण करून घेत असतात. त्यामुळे तुझ्या वाणीत हा गोडवा असू दे बाळा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबायला तुम्ही विसरू नका, जेणेकरून स्वामी महाराजांचे असेच आशीर्वाद रूपी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. सतत माऊलींच्या नामस्मरणामध्ये राहा. माऊलींची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. एकमेव भक्ती, एकमेव शक्ती, ती म्हणजे स्वामी शक्ती. श्री स्वामी समर्थ.